नमस्कार, मी रामराजे शिंदे. एन डी टी व्हीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत. दिल्लीला तिसऱ्या महिला मुख्यमंत्री लाभणार आहेत, त्या म्हणजे आतिशी, आम आदमी पक्षातर्फे. यापूर्वी दोन महिला मुख्यमंत्री होत्या, त्या म्हणजेच की भाजपच्या सुषमा स्वराज आणि काँग्रेसच्या शीला दीक्षित. त्यानंतर तिसऱ्यांदा आतिशी यांना दिल्लीचं मुख्यमंत्रीपद मिळणार आहे. आज त्यांची निवड झालेली आहे आणि पक्षाचे नेता म्हणून सुद्धा निवड करण्यात आलेली आहे. केजरीवाल यांनी यापूर्वीच आवाहन केलं होतं आणि सांगितलं होतं की दोन दिवसामध्ये आपण राजीनामा देणार आहोत आणि त्यानंतर नवीन व्यक्ती जो आहे तो मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसणार आहे. परंतु हे नवीन व्यक्ती कोण असे कयास लावले जात होते. पक्षातून पाच नावं पुढे होती, परंतु या सर्व नावामध्ये बाजी मारली ते म्हणजेच की आतिशी यांनी. आतिशी मुख्यमंत्री बनण्यासाठी पक्षानं का विचार केला, का निवड केली, त्याच्या पाठीमागं सुद्धा एक वेगळी रणनीती आहे. सर्वात पहिला मुद्दा म्हणजेच की आतिशी यांची स्वच्छ प्रतिमा. आतिशी यांच्यावर कोणताही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे. आम आदमी पक्षी आम आदमी पार्टी भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे आता व्यथित झालेली आहे. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, त्याचबरोबर संजय सिंग अनेक नेत्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. त्या संपूर्ण भ्रष्टाचाराच्या या आरोपातून बाहेर पडण्यासाठी त्यांना स्वच्छ चेहरा देणं गरजेचं होतं आणि म्हणूनच आतिशी हिचं नाव पुढे आलेलं आहे. आणि आतिशी यांनी महत्त्वाची खातेसुद्धा सांभाळलेली आहेत. शिक्षणसारखं महत्त्वाचं खातं आहे, त्याचबरोबर महिला बालविकास खातं त्यांनी सांभाळलेलं आहे आणि पाच महत्त्वाच्या खाती जी आहेत ते सांभाळलेले आहेत. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, संजय सिंग हे जेलमध्ये असताना आतिशी या एकट्याच होत्या की ज्यांनी सरकार पण चालवलं आणि त्याचबरोबर पक्ष पण चालवला. त्यामुळं आतिशी यांचं नाव पुढे आलेलं आहे. दुसरा मुद्दा म्हणजेच की महिला महिला वोट बँक लक्षात ठेवता महिला चेहरा देणं हे गरजेचं होतं, हे अरविंद केजरीवाल यांनी ओळखलं होतं आणि म्हणूनच महिला चेहरा म्हणूनच आतिशी यांना पुढे प्रोजेक्ट करण्यात आलेला आहे. त्याची दोन कारणं आहेत. पहिला मुद्दा मु-, पहिला मुद्दा म्हणजेच की <clears throat> Swati Maliwal यांच्या प्रकरणानंतर आम आदमी पक्ष भरपूर डॅमेज झालेला आहे, पक्षाचं मोठं नुकसान झालेलं आहे. महिला विरोधी पार्टी म्हणून एक प्रतिमा लोकांसमोर गेलेली आहे. त्या प्रतिमेला छेद देण्यासाठी दुसरी एक महिला जिचा स्वच्छ, अ, आणि, अ, म-, स्वच्छ कारभार आहे आणि उत्तम चेहरा म्हणून आणि उत्तम प्रशासक म्हणून आतिशी आहेत, त्यांचं नाव पुढे करणं हे गरजेचं होतं. दुसरा मुद्दा म्हणजेच की यामध्ये मद्य धोरण आणल्यानंतर <clears throat> एकावर एक मद्य फ्री अशी योजना आणली होती आणि त्यामुळं महिलामध्ये, गृहिणीमध्ये मोठ्या प्रमाणावर संताप निर्माण झाला होता, कारण याचा त्रास जो आहे तो घरातल्या महिलेला सोसावा लागतोय. त्यामुळं महिला वोट बँक हळूहळू आम आदमी पक्षापासून दूर चालली होती. जी अरविंद केजरीवाल यांची इमेज होती, आरोग्य, शिक्षण आणि, अ, त्याचबरोबर इतर पायाभूत सुविधा, तर ह्या सगळ्या हे सगळे मुद्दे जे आहेत ते बाजूला पडले होते मद्य धोरणामुळे आणि मद्य धोरणामध्येच मोठा भ्रष्टाचार झाल्याचं पुढे आलेला आहे आणि त्यामुळेच पक्ष आणि त्याचबरोबर केजरीवालांची इमेजसुद्धा मोठ्या प्रमाणावर डॅमेज झाली होती. हे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आतिशी यांचं नाव पुढे येणं गरजेचं होतं. त्याचबरोबर आपण भाजपची जर रणनीती पाहिली तर महिला वोट बँकवर भाजपनं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. तसंच काहीसा प्रयोगसुद्धा आम आदमी पक्षाने केलेला आहे. उदाहरणार्थ बसेसमध्ये शंभर टक्के तिकीट महिलांना फ्री करणं, त्यामुळं जो भाजपकडे महिला वोट बँक चाललेला आहे तो आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी आम आदमी पक्षाची ही रणनीती असल्याचं दिसून आलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की जे आम आदमी पक्षातले जे पाच महत्त्वाचे नेते होते त्यामध्ये मग सुनीता केजरीवाल पण होत्या, त्यामध्ये कैलास गहलोत पण होते, गोपाल राय पण होते आणि सौरभ भारद्वाज पण होते. या सर्वांच्या ह्याच्यामध्ये आतिशीचा जो बायोडेटा आहे किंवा अनुभव आहे किंवा डेडिकेशन जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि विशेष म्हणजे की अरविंद केजरीवाल आणि मनोज सिसोदिया यांच्या अत्यंत विश्वासू आहेत. त्या अगोदर मनीष सिसोदिया यांच्या सल्लागारसुद्धा राहिलेल्या आहेत. दोन हजार तेरामध्ये जेव्हा आम आदमी पक्ष स्थापन झाला होता तेव्हा जो विधानसभेचा पहिला जाहीरनामा करायचा होता तो जाहीरनामा आतिशी यांनीच बनवला होता. त्यामुळं पक्षामध्ये पहिल्यापासून रणनीतीमध्ये आतिशी यांचा सहभाग आहे आणि तो दिसून आला. आत्ता जेव्हा एक एकशे सत्याहत्तर दिवस अरविंद केजरीवाल जेलमध्ये होते त्यावेळेस आतिशी यांनी सरकार पण चालवलं आणि संघटन पण चालवलं आणि वेळप्रसंगी उपराज्यपाल असेल, केंद्र सरकार असेल यावर तुटूनसुद्धा पडल्या. त्यामुळं <clears throat> आतिशी यांना पुढे करणं हे भाग होतं. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की जे विर <clears throat> विरोधक आहेत भाजप, <clears throat> जर समोर यापूर्वी आपण पाहिलेलं आहे की अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, संजय सिंग <clears throat> यांना डॅमेज करण्यात आलं होतं, पण <clears throat> समोर जर महिला मुख्यमंत्री असतील तर मात्र भाजपला अडचणी आहे महिलावर टीका करण्यासाठी आणि ज्यांची क्लीन इमेज आहे, <clears throat> स्वच्छ प्रतिमा आहे त्यावर टीका कशी करणार आणि म्हणूनच आतिशी यांचं नावसुद्धा या पॅरामीटर्समध्ये फिट बसतं. आता हरियाणाची निवडणुका आहेत आणि पंजाब आणि दिल्लीच्या बॉर्डरवर मोठा वोट बँक आहे आम आदमी पक्षाचा, त्यामुळे हरियाणामध्ये त्याचा फायदा मिळू शकतो आणि महिला चेहरा असल्यामुळं महिलामध्ये सुद्धा लोकप्रियता त्यांची वाढू शकते. आणि आता येऊ घातलेल्या दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुका यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. मग अशा वेळी आतिशी यांचा चेहरा पुढे असणं, जो डाग बसलेला आहे आम आदमी पक्षावर भ्रष्टाचाराचा आणि सर्व नेते जेलमध्ये चाललेले आहेत त्याचा तो डाग पुसून काढण्यासाठी एक उत्तम चेहरा म्हणून आतिशीला प्रोजेक्ट केलं जातं आहे. पाहावं लागेल की ही जी खेळी केली गेलेली आहे आम आदमी पक्षाकडून ती किती पद्धतीने यशस्वी होते.